नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 नोव्हेंबर 2024 रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली 6 क्विंटल जास्तीचा दर मिळालेला आहे 10,300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 10,150 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 300 क्विंटल, जास्तीत दर 10,205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,480 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 53 क्विंटल, जास्तीत दर 9,495 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 180 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,850 रुपये क्विंटल.